या सगळ्या प्रयत्नांमध्ये तुम्ही काम करत असताना की अ, एकूण रोजगाराच्या संधींची उपलब्धता, कारण ब्रेड अँड बटर हा सगळ्यात मोठा, म्हणजे जगातलं सगळ्यात शेवटचं युद्ध जर होईल तर ते सगळ्यात शेवटच्या भाकरीसाठी होईल, अ, अशा पद्धतीची परिस्थिती येऊ शकते. आणि आपण ज्यावेळी भाकरीचा प्रश्न घेतो तर स्वयंसेवी संस्था व शासन अ, यांच्याकडून कुठल्या पातळीवरचे प्रयत्न केले जातात की ज्यातून एक इनोव्हेटिव्हली प्राऊडेस्ट ब्रेड आणि बटर आपण ज्याला म्हणतो ते मिळू शकेल?
ट्रान्सजेंडरचे हक्क संरक्षित करण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडा वेळ लागला, म्हणजे शासनाचा प्रतिनिधी म्हणून तो ब्लेम नक्कीच मी घेतो. मी म्हणजे not as individual but definitely as a government. दोन हजार एकोणवीस आपल्याला उजाडलं जेव्हा आपण कायदा केला आणि दोन हजार वीस ला आपण नियम केले आणि त्यानंतर या कम्युनिटीला एक प्रकारचं लीगल एंटिटी आणि मग या कम्युनिटीला सिरियसली कम्युनिटी ओरिएंटेशन देऊन एक बृहत कम्युनिटीमध्ये सामील करण्याचं एक जे काम आहे ते सुरू झालं. तर नक्कीच मला असं वाटतं की कुठेतरी आपण थोडा उशीर हा केलेला आहे आणि हा उशीर जर आपल्याला आता नक्कीच झालेला आहे, पण आता आपल्याला पुढे जर जायचं असेल तर पुढचा रोडमॅप काय असला पाहिजे, तर त्याच्यासाठी मागच्या दोन वर्षामध्ये जेव्हापासून दोन हजार वीस ला आपले नियम तयार झाले, कायदा तयार झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे नियम तयार होतात. सन्माननीय देशपांडे सर आहेत आणि मी विशेष करून त्यांचा धन्यवाद व्यक्त करेल की त्यांच्यामुळं आज परत मला चर्चेला इथे येता आलं. तर याच्यामध्ये आपण एक नॅशनल पोर्टल तयार केलेलं. तर मी दोन तीन गोष्टी आपल्याला फक्त सांगतो की हे आपण आम्ही काय काय करतो आहे, म्हणजे जेणेकरून, कारण की जे होत असेल ते आम्ही केलं पाहिजे आणि जे नाही होत असेल त्याचा ब्लेम पण माझ्याकडे आहे. तर ह्या दोन्ही गोष्टींच्या अनुषंगानं, कारण की तो विभाग मी बघतो शासनाच्या स्तरावर, तर पोर्टल, ट्रान्सजेंडर पोर्टल आपण एक तयार केलं आणि मागच्या सहा महिन्यामध्ये आपण एक मोठ्या प्रमाणावर याचं एनरोलमेंट करून घेण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत साडे तेराशे आमच्या भगिनींनी त्याच्यामध्ये एनरोल केलेला आहे. सतरा पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत आम्ही एक मोठा कॅम्पेन राबवतो आहे. त्याच्यामध्ये नक्कीच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी आपल्या समितीला बोलवून त्यांच्याशी चर्चा करतील की जे कम्युनिटीचे बाकीचे लोक आहेत त्यांचा आपल्याला दोन ऑक्टोबरच्या पूर्वी एक कॅम्पेनच्या स्वरूपात आपण करतोय की ते जर दोन ऑक्टोबरच्या पूर्वी आपण करू शकलो मॅक्झिमम लोकांना तर ते आपल्याला एक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आमच्या काही भगिनींनी जेव्हा माझी चर्चा झाली, म्हणजे काही लोकांशी आम्ही संपर्कात असतो, काही कम्युनिटीचे लोक आमच्या कमिटीमध्ये पण आहेत, राज्यस्तरीय कमिटीमध्ये पण आहेत, त्यांच्याशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की it should be based on self declaration.
We have accepted that. आता सेल्फ डिक्लरेशन आहे. कोणत्याही प्रकारचं मेडिकल डॉक्टरचं किंवा कोणाचं पण कोणाचेही सर्टिफिकेट काहीही करायची गरज नाही. If somebody declares it, that's all. त्याच्या आधारावर आम्ही देणार. No certification, nothing else. तर ते आपण म्हणजे आपणच आम्हाला सांगितलं आणि त्या अनुषंगाने तो मॉडिफिकेशन आपण करून घेतलेला आहे. नागपूरमध्ये नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट आहे आणि मला फार आवडेल हे सांगायला की ज्यांनी ज्यांनी मला इथे मदत केली ते सगळेजण इथे आहेत. म्हणजे राजेश पाटील साहेब आहेत, समोर कलेक्टर साहेब आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट वाटणारे कलेक्टर साहेब माझ्या पुढे बसलेले आहेत, ते पुण्याचे कलेक्टर साहेब आहेत. तर त्यांच्या मदतीनं आम्ही ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट वाटू शकलो. परत टॅक्स डिपार्टमेंटमध्ये साहेबांनी मला वाटतं एकतीस तारखेला जेव्हा आपण एक संमेलन घेतलं आणि त्याच्यानंतर साहेबांनी पुढाकार घेतला आणि टॅक्स डिपार्टमेंटमध्ये ट्रान्सजेंडर कम्युनिटीचे आपले जे भगिनी होत्या त्यांना employment, that is one of the innovative step जे त्यांनी घेतली. त्यानंतर आम्ही नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट, नागपूरमध्ये नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट आहे, त्यांच्यासोबत चर्चा केली. भारतातलं पहिलं ट्रान्सजेंडर कम्युनिटीचं त्यांचं स्वतःचं ओनरशिपचं असलेलं घर आणि कॉम्प्लेक्स हे आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही डिसाईड केलेलं आहे. Already I have move the file. मी सरांना आताच सांगत होतो की साडेसहा कोटी रुपये फक्त मला त्याच्यासाठी अजून एक्स्ट्रा पाहिजे, बाकी पैसे आहेत माझ्याकडे, तर साडेसहा कोटी रुपये मला फक्त आता फायनान्स डिपार्टमेंटकडनं पाहिजे आहेत. जर ते मला मिळाले तर प्रधानमंत्री आवास योजना आणि माझ्या डिपार्टमेंटचे पैसे याच्यामधून जवळपास पावणे दोनशे ट्रान्सजेंडर कम्युनिटीना त्यांच्या हक्काची घरं, that will be first, आणि ओनरशिपची ही आपण त्यांना देण्याचं ऑलरेडी बिल्डिंग बनून तयार आहे. म्हणजे आम्ही बिल्डिंग बनवून तयार होऊन आयडेंटिफाय केलेली आहे. ते जर मला आता पैसे मिळाले तर डेफिनेटली त्याची लॉटरी सिस्टीम, जर जास्त लोकांनी अप्लाय केलं तर लॉटरी सिस्टीम होईल किंवा first come first basis जर झालं तरी पण आपल्याला काही हरकत नाही, तर ती आपल्याला करून घेता येईल. That that is first in India. पुढे मला आपल्याला सांगायचं आहे की आम्ही काही ठिकाणी महानगरपालिका असतील, कलेक्टर्स असतील आणि डिव्हिजनल कमिशनर्स असतील, मागच्या सहा महिन्यामध्ये आम्ही ज्या बैठका घेतल्या तर मी स्वतः काही डिव्हिजनल कमिशनरच्या सोबत मिळून ट्रान्सजेंडर कम्युनिटीचे आमचे मेंबर्स आहेत त्यांच्यासोबत बैठक घेतल्या. फॉर एक्झाम्पल नागपूर असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांच्या सोबत सगळे कलेक्टर्स होते, तिथे बैठका घेतल्या. सगळ्या डिस्ट्रिक्ट कलेक्टर्स यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपण ते अध्यक्ष आहेत, आम्ही या कायद्यानुसार आणि नियमानुसार जी ग्रीव्हन्स रिड्रेसल कमिटी तयार केली आहे ते आमच्या ग्रीव्हन्स रिड्रेसल कमिटीचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात, त्यांचे सदस्य सचिव आमचे जिल्हा समाज कल्याण असिस्टंट कमिशनर असतात आणि त्याच्यामध्ये सीईओ, एस पी, जस कमिशनरेट एरिया असेल तर डीवाय डीसीपी पेक्षा वरिष्ठ स्तरावरचे पोलीस अधिकारी ह्या सगळ्या लोक तिथे असतात आणि त्याच्यामुळे सगळ्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे आपण मागच्या सहा महिन्यात तयार करून घेतलं. सिंधुदुर्गमध्ये एज्युकेशनच्या संदर्भात मला एक फार चांगलं म्हणजे एक सुरुवात जी झाली, सिंधुदुर्गमध्ये रिया आवळेकर नावाच्या पहिला आपल्या तृतीयपंथी भगिनी या शासकीय शिक्षिका झालेल्या आहेत. त्याच्यानंतर अहमदनगर येथे श्रीरामपूरमध्ये आपण आंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंटच्या अंतर्गत काही लोकांना शिक्षणाचा थोडासा इश्यू आहे की ते मेजर बेनिफिटचे स्कीम्स करू शकत नाहीत, आम्ही शेळी पालन चे हे करून त्यांना आंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट म्हणून शेळी पालनाच्या तिथे चार दिवशी कार्यशाळा घेऊन तिथे आपण त्यांना शेळी पालनाचं हे दिलं आहे. नांदेडमध्ये मला नांदेड जिल्हाधिकाऱ्यांचा पण उल्लेख करावा लागेल. नांदेडमध्ये जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं सेतू कार्यालय असतं, आम्ही मी नांदेड कलेक्टरांशी बोललो आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचं सेतू कार्यालय जे आहे ते आपण एका तृतीयपंथी भगिनी चालवायला दिलं आहे. म्हणजे direct they are connected to the collector office, हे नांदेडमध्ये झालंय. उस्मानाबादमध्ये काही जे विकर सेक्शन्सचे तृतीयपंथी कम्युनिटीचे होते, जवळपास तीन तृतीयपंथी समुदायाच्या जे आमचे भगिनी आहेत त्यांना आपण रमाई घरकुल योजना ही दिली आहे. सोबतच मी तीन मेजर योजना या राज्य शासनाला आता प्रस्तावित केलेल्या आहेत. त्या मेजर योजनांमध्ये पहिली आणि सगळ्यात महत्वाची आहे स्किल डेव्हलपमेंट आणि बीज भांडवल योजना. ती राज्य स्तराच्या राज्य शासनाच्या स्तरावर आहे. आमचे नवीन मंत्री महोदय येतील तर त्यांच्यासोबत मी चर्चा करून करणार. तर बीज भांडवल योजनेमध्ये जवळपास पन्नास टक्के सबसिडीवर आपल्याला त्या स्कीम्स आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. सेकंड is आरोग्य वाहिनी, ज्याच्यामध्ये health facilities, mobile health clinics, जिथे जिथे कम्युनिटीचे लोक राहतात तर त्या ठिकाणी मोबाईल हेल्थ फॅसिलिटीज ते देण्याचा आमचा त्याच्यामध्ये मानस आहे. आणि विभागीय स्तरावर आधार आश्रम तयार करायचं. आणि हे सगळं जे आहे that thing these things have been done on consultation with the community. कम्युनिटीनी आम्हाला सांगितलं, आम्ही केलं. आणि शेवटचं मी आपल्याला सांगतो की ज्या कम्युनिटीज आहेत त्यांच्यासोबत मिळून आम्ही जवळपास एक साडेसहा कोटी रुपये मागच्या वर्षी बजेटेड केले होते. या वर्षी आम्ही दहा कोटी रुपये बजेटेड केले आहेत. ते आम्ही प्रचार प्रसार व कम्युनिटीला फक्त आमच्या डिपार्टमेंट सोबत एंगेज करणं, कारण की आता अशी परिस्थिती आहे की लोकांना माहीतच नाही हा विभाग पाहतो कोण, तर त्याच्यामुळे आमच्या विभागाचा प्रचार प्रसार कम्युनिटीमध्ये व्हावा म्हणून मागच्या वर्षी आम्ही साडेसहा कोटी रुपये कम्युनिटीचे काही आमच्या सोळा आपल्या कम्युनिटीच्या ऑर्गनायझेशन आम्ही आयडेंटिफाय केल्या होत्या जे आमच्याकडे येतात आणि त्यांना पैसे आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देऊन ही अवेअरनेस जनरेशन आणि आमच्या सोबत थोडं लिंकिंग करण्याचा हे प्रयत्न आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आता हा प्रयत्न आमचा जर it is just six months old, म्हणजे I must accept, फक्त कोरोनाचा थोडासा प्रादुर्भाव कमी झाला, सिक्स मंथ्स ओल्ड आहे आणि याच्यानंतर मात्र आम्ही नक्की भरारी घेऊ, कारण की कायदाच आपला येऊन आता मला वाटतं दोन वर्ष झाले.
नक्कीच, कारण the Chhatrapati Shahu Maharaj scholarship study abroad and Samaj Kalyan under the Samaj Kalyan is for a boy and girls. They will it include transgender people? Rishi Raut यांनी विचारलेलं आहे. आणि I got into University College London and would like Samaj Kalyan support. हा,
Definitely we have for those people who are belonging to the weaker sections, irrespective of the gender, कोणी पण जेंडर असो तर ते इन्क्लुडेड आहे, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. दुसरा फक्त एक मला सबमिशन करायचं होतं, जे मॅडमनी म्हणाले, निपुण विनायक साहेबांनी म्हणाले, just for the sake, just to include की मॅडम आमच्या डिपार्टमेंटमध्ये मॅन्डेट आहे ट्रान्सजेंडरचं वेलफेअरसाठी, आणखीन that is a mandate of the law also that I have to implement. तर मला असं म्हणायचं आहे की युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून जर आपण एक इन्क्युबेशन सेंटर करू शकलो, we can also look into that, specially for म्हणजे तो आपण एक सेव्हन टू एट इयर्स यांचं हँड होल्डिंग आपण करू शकू. तर तो मला वाटतं, कारण की मॅडम म्हणाल्यात आणि madam have shown inclination, so I thought across the table आम्ही आताच निर्णय करून घेतो आणि फर्स्ट वीक ऑफ ऑक्टोबरला मग आपण मॅडम, because आमचे उपायुक्त पण इथे हजर आहेत, तर फर्स्ट वीक ऑफ ऑक्टोबरला आपण याच्या संदर्भात फॉर्मली एक अंडरस्टँडिंग एक करून घेऊ. तर that is one thing which I want. The another thing which I request sir is that आम्ही महाराष्ट्राच्या चोवीस हजार कॉलेजेसमध्ये आम्ही स्कॉलरशिप देत असतो. तेराशे कोटी रुपयाचा आमचा जो बजेट आहे, तर आम्ही सगळ्या कॉलेजेसमध्ये इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अठ्ठावीस व्हाईस चान्सलर्सला मी पत्र लिहिलेली आहेत आणि साडेचार हजार कॉलेजेसमध्ये already equal opportunity centre establish झाले. तर इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटरचा one of the mandate is की इन्क्लुजन, जेंडर इन्क्लुजन. म्हणजे कॉलेजेसमध्ये जे ऍडव्होकेट शिरीष म्हणालेत, आशिष म्हणालेत की विद्यार्थ्याला विद्यार्थीच पाहिलं पाहिजे, दुसरं काही पाहता कामा नये. तर हा एक जो त्यांचा मुद्दा होता तो मला थोडा आन्सर करायचा होता की हा निर्णय आम्ही आता दोन महिने आधी घेतला आणि दोन महिन्याच्या मध्ये आम्ही जवळपास साडेचार हजार इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर एस्टॅब्लिश केले. आता मला निपुण विनायक साहेबांना रिक्वेस्ट करायची आहे की ही जी ट्रेनिंग आहे to the officer in charge of the colleges, तर हे जर आपण जेंडर इन्क्लुजन मध्ये घेतलं आणि आमचे ऑफिसर इन्चार्ज जे कॉलेजेसचे आहे, जे प्रोफेसर्स आहेत, त्यांना आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन कशा पद्धतीचे आपण जर ट्रेनिंग देऊ शकला फॉर जेंडर इन्क्लुजन, तर मला वाटतं जे ऍडव्होकेट आशिष म्हणालेत की माणसाला माणूस म्हणून पाहावं, तर तो आम्ही आम्ही तिघ जण मिळून नक्की हा आम्ही मॅन्डेट करू शकतो.
शुअर.
Thank you.
आता आपल्याकडून जे ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जातंय ते सर्टिफिकेट साठीची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती ऑनलाईन करायची आहे. तर अ, अनिल जी किंवा असतील इतर, म्हणजे माझाही काही पर्सनल अनुभव आहे की काही लोक ही समुदायाचा भाग नाहीयेत, पण ते ऑनलाईन सर्टिफिकेट भरतायत कारण त्यांना माहिती आहे. जसं आता तुम्ही सगळीच्या सगळी या विषयावर चर्चा करतायत की नोकरींची उपलब्धता होणार, मग पेन्शन सुरू होणार किंवा मग शिष्यवृत्ती मिळणार, तर पण मग हे सर्टिफिकेट मिळवतायत आणि काही लोक त्या गोष्टीचा फायदाही उचलतायत आणि फसवे असल्यासारखं करतायत. तर यासाठी कुठल्या प्रकारचा आपल्याला प्रतिबंध करता येईल का की ती आयडेंटिटी जी आहे तर त्या संदर्भामध्ये?
प्रतिबंधाचा इश्यू असा आहे की प्रॅक्टिकली जे आपण मागे कम्युनिटी सोबत चर्चा केली होती आणि जी कम्युनिटीने सगळ्यात मला अडचण सांगितली की आम्हाला तुम्ही डॉक्टरचं सर्टिफिकेट विचारण्याचं कारण नाही, we declare आणि तुम्ही आम्हाला तुम्ही एक्सेप्ट करा. तर ते आम्ही तो रिक्वेस्ट एक्सेप्ट करून we have modified everything. आम्ही आता सेल्फ डिक्लरेशन वर जातो. तर त्याच्यामध्ये आपण म्हणताय तसं होऊ शकतं की somebody who is not a transgender just want to reap the benefits of that आणि मग ते येऊ शकतात. तर त्याच्यामध्ये मला वाटतं community is the key.
Is not not transgender using the word binary. हा हा या
Binary, somebody who is not a binary ज्याला आपण म्हणू.
या
हा, तर अशा पद्धतीचा जो हे आहे, तर म्हणजे कम्युनिटी जर येत असेल किंवा if community decides की नाही आम्ही पाच जण आहोत, पंधरा जण आहोत आणि आमचं तुम्ही आमच्यासोबत एकासोबत रजिस्ट्रेशन करा, that will really help community identification.
Yes हा
हे दुसरं एक मला एक सांगायचं आहे की शिक्षण संस्थेच्या संदर्भात मला एक थोडं बोलायचं होतं. इथे ऍडव्होकेट आशिष सुद्धा आहेत आणि he also can help us out की आम्हाला आपण जर शिक्षण संस्था काही स्थापन करून दिल्यात आपल्या मदतीनं किंवा आपल्या अध्यक्षतेखाली काही लोकांच्या शिक्षण संस्था जर आमच्या आम्हाला मिळाल्यात तर आम्ही त्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे विविध कार्यक्रम आहेत, शैक्षणिक कार्यक्रम आहेत, ते सुद्धा इम्प्लिमेंट करू आणि त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं you know gender discrimination होणार नाही. ते मला वाटतं आपल्यासारखे जे लोक आहेत ते एन्श्युअर करू शकतात आणि त्या संस्थांना सपोर्ट करण्याची जबाबदारी मात्र ही आमच्या विभागाची राहणार आहे. त्याला बजेटरी प्रोव्हिजन सुद्धा आम्ही करतो आहे.
याला जोडून तुमच्यासाठी परत एकदा प्रश्न आलेला आहे.
जी
मी आता म्हणजे टाइम अप मला देखील करायचा आहे, कारण मला देखील मी संवादक असले तरी भूमिका मांडणं कम्युनिटीची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून is my responsibility.
<laughs> जी
तर तृतीयपंथीयांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये अडचणी येतात, म्हणजे वसतिगृहाच्या संदर्भामध्ये असतील किंवा मग एकतर जेंडर सेन्सिटायझेशन हा मुळातच भारतीय शिक्षण व्यवस्थेचा भाग अद्यापही नाहीये, हा, तर त्यामुळे त्या अडचणी उभ्या राहतात. तर याबाबत स्वतंत्र असं काही शाळा निर्मिती, जो प्रयोग आपण पाहिलं की दिल्लीमध्ये केलेला आहे तो एका खाजगी मोठ्या कंपनीने केलेला असला तरी तो कुठेतरी आहे पायलट ज्याला आम्ही म्हणतो, तर त्या पातळीवर असं काही आहे का की तुम्हाला वाटतं की समाज कल्याणकडे जर ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर त्या माध्यमातून असं काही उभं करण्यासाठी?
नाही, आपल्याला उभं करता येईल जर आपण तेच मी ऍडव्होकेट साहेबांना सांगतोय की जर आपल्याला त्या माध्यमातून करायचं असेल तर तशी बजेटरी प्रोव्हिजन आम्ही करू शकतो आणि तसं आपण आम्ही आपल्याला मदत करू शकतो. म्हणजे कम्युनिटीजलाच मदत करू शकतो डायरेक्ट. म्हणजे जसं आता मोठमोठ्या पुढाऱ्यांनीच आपल्या शिक्षण संस्था काढायच्या असं नव्हे, तर आपण सुद्धा आपल्या हितासाठी आपल्या स्वतःच्या संस्था काढू शकतो, आणखी त्यांना आमच्याकडनं आपण मदत घेऊ शकतो. आणि जेव्हा कम्युनिटीमधूनच जेव्हा लोक पुढे येतील तेव्हा मला वाटतं त्या प्रकारच्या संस्था या जास्त अधिक सेन्सिटिव्ह राहतील आणि ती मदत मला वाटतं डायरेक्ट कम्युनिटीपर्यंत पोहोचेल, वाया कुणापर्यंत पोहोचणार नाही. तर असं आपण नक्की करू शकतो.
येस,
प्लीज आपण पुढे यावं. I am already there.
नक्कीच. असं होऊ शकतं का की प्रत्येक जिल्हा पातळीवर या ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डाचा एक जिल्हास्तरीय प्रकल्प अधिकारी हा एक कम्युनिटीतलाच व्यक्ती असू शकतो की तो शिकलेला आहे, त्याला जर त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली तर समुदायासोबत एक चांगल्या पद्धतीचा डायलॉग होईल आणि प्रॉपर कामाला चालना मिळेल. अशा पातळीवर जर झालं तर मला वाटतं खूप चांगलं होईल.
आपण म्हणताय ते करता येणं शक्य आहे. आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन नॉमिनेटेड आपले मेंबर्स आहेत, कम्युनिटीचे मेंबर्स आहेत.
येस.
तर आपण जर म्हणत असाल तर आम्ही त्या सगळ्या दोन नॉमिनेटेड मेंबर्सची एक राज्यस्तरीय आपण कॉन्फरन्स घेऊ आणि we can nominate them. तर तसं आपण करू शकतो.
हा.
जी जी
भरपूर झाल्या सर आणि मंडळाचे सदस्य
होय होय. आता हे लाईव्ह घ्याय, मग आपण जसं या हॉलमध्ये आता बसलेलो आहे अशाच प्रकारे एक कॉन्फरन्स आपण पुण्यामध्ये जर आपण म्हणत असाल तर पुण्यामध्ये आपण घेऊ, काही प्रॉब्लेम नाही.
तीन वर्षापासून पण जे बजेट दिलं होतं आपल्याला, तीन वर्ष झाले महामंडळाला, तीन वर्षाचं बजेट पण जमा आहे आणि त्या बजेटचा काहीच म्हणजे कुठंच यूज झालेला नाही.
होय होय होय,
तर त्या बजेटचं पण आम्हाला कसं पाहिजे, आम्ही महामंडळाचे सदस्य आम्हाला काहीच लेखाजोखा माहिती नाही त्याचं.
बरोबर
फक्त जेव्हापासून मंडळ स्थापन झालं तेव्हापासून फक्त लाईव्ह मिटिंग झाल्या, त्याच्यानंतर दुसरं काहीही झालं नाही.
बरोबर,
आणि आम्ही आय कार्डसाठी आमची मांग केलेली होती, फक्त ते I card मिळाले. त्याच्यानंतर आम्हाला दुसरं असं म्हणजे कधी बोलावून बैठक केली. आज देशपांडे साहेबांचं खूप मोठं एक आभार मानायला पाहिजे की त्यांनी महाराष्ट्रातले सगळे तृतीयपंथी एका जागेवर जमा केले, गोळा केले आणि त्यांचं जे काही लोकशाहीतील सहभाग म्हणून आहे त्यांनी तो एक वाटा धरला आणि समोर बोलावलं.
होय,
त्यांच्याकरता खूप खूप त्यांचे आभार मानतो. पण आपला महामंडळापाशी बजेट आहे, राहण्याची व्यवस्था पण सुद्धा करू शकते, जाण्याची पण व्यवस्था करू शकते.
करू शकतो.
आपल्या मंडळाचं काय?
मंडळ is headed by म्हणजे राज्यस्तरीय मंडळ माननीय म्हणजे मंत्री हेड करतात, परंतु आयुक्त म्हणून मी डेफिनेटली आपल्याला सांगू शकतो की अशा प्रकारची ऑफलाईन कॉन्फरन्स, आता आतापर्यंत आपण कोविडमध्ये होतो त्याच्यामुळे ऑनलाईन कॉन्फरन्स होत असत, परंतु ऑफलाईन कॉन्फरन्स झालीच पाहिजे. आणि तेच मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारची ऑफलाईन कॉन्फरन्स आपण मे बी ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑर्गनाईज करू आणि जर झालं तर मे बी पुण्यामध्येच आपण ऑर्गनाईज करू. आणि मी त्याच्यासाठी माननीय देशपांडे सरांचं पण मार्गदर्शन घेईल, त्यांच्यासोबत पण माझी आता थोडी चर्चा झाली की अलॉंग विथ हे जे आता आम्ही दोन ऑक्टोबर सतरा तारखेपासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत ही जी कॅम्पेन आता घेतो आहे रजिस्ट्रेशनची, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मग आम्ही अशाच पद्धतीनं वी आर ट्राईंग की इलेक्शन च्या कार्डसाठी पण आम्ही तशाच प्रकारे करणार आहे. ड्युरिंग the time October महिन्यामध्ये जसं आम्ही मॅडमशी चर्चा केली तर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण एक कॉन्फरन्स, आमचे उपायुक्त साहेब इथे आहेतच, तर मी आपल्याला विनंती करतो की आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये पुण्यामध्येच ऑफलाईन कॉन्फरन्स म्हणजे अशा प्रकारे फिजिकल कॉन्फरन्स आपण ऑर्गनाईज करू.